नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपला टोमॅटोचा प्लॉट हा 25 ते 30 दिवसादरम्यान होतो किंवा पहिलं फ्लॉवरिंग हे निघायला चालू होतं, त्यावेळी आपणाला प्रामुख्याने जे निघालेलं फ्लॉवरिंग आहे ते चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे. त्याचबरोबर अशा पद्धतीने रूटची डेव्हलपमेंट असेल, चांगल्या पद्धतीने फुटव्यांची संख्या, स्टंपची जाडी, त्याचबरोबर पानांना आलेली ग्रीनरी असेल किंवा जे आपणाला पाहायला मिळते पानांची किपिंग क्वालिटी चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे. ही फुलकळी निघत आहे ह्याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे. याच्यासाठी आपणाला कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा फवारण्यांचं नियोजन हे कशा पद्धतीने करायचे. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, पहिलं फ्लॉवरिंग चालू झालं, त्याच्यानंतर आपणाला प्रामुख्याने ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं की ज्याच्यामध्ये आपणाला ICL कंपनीचं 8-8-24-24 खताची ग्रेड एकरी 5 किलो आपणाला ड्रिपच्याद्वारे देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून कॅल्शियम नायट्रेट एकरी 5 किलो व बोरॉन 500 ग्रॅम हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे फ्लॉवरिंग निघालेलं आहे किंवा जास्तीत जास्त जे 8-24-24 आपण सोडल्यामुळे जास्तीत जास्त फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग होणार आहे. त्याचबरोबर निघालेलं फ्लॉवरिंग किंवा निघालेली फुलकळी हिचं ड्रॉपिंग न होण्यासाठी आपण जे कॅल्शियम नायट्रेट व बोरॉनचं आपण ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार आहे. त्याच्यानंतर प्रामुख्याने तुम्हाला ज्यावेळी जे निघालेले फुलकळी सेटिंग चालू झालं आहे त्याच्यानंतर तुम्ही पोटॅशियम सोनाईट असेल किंवा 05234 असेल, 06020 असेल याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन एक 6-6 दिवसा म्हणजे आठवड्यातून एकदा ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता. त्याच्यानंतर अधूनमधून तुम्ही कॅल्शियम नायट्रेट बोरॉन याचासुद्धा वापर करू शकता. हे फळाला चांगल्या पद्धतीने चकाकी मिळाली पाहिजे, वजन आलं पाहिजे, क्रॅकिंग थांबलं पाहिजे किंवा जे आपणाला फळ आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं डाग पडले नाहीत पाहिजे, त्याच्यासाठी कॅल्शियम नायट्रेटचा वापर करू शकता. त्याचबरोबर अधूनमधून पोटॅशियम सोनाईट याचासुद्धा ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर आता ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर प्रामुख्याने फुलकळीचं सेटिंग झालं पाहिजे. कोणत्याही प्रकारचा पानावर येणारा थ्रिप्स असेल किंवा फळ पोखरणारे आळे असेल, त्याचबरोबर लिप मायनर असेल, याच्यासाठी आपणाला कोणती फवारणी घ्यायची. या स्टेजला प्लॉट आला तुम्ही पहिली फवारणी घेऊ शकता. 100 लिटर पाण्यासाठी स्कोर 50 मिली, त्याच्यासोबत तुम्हाला कवच घ्यायचे हे 150 ग्रॅम व त्याच्यासोबत आपणाला जी ICL कंपनीची 12-5-27 खताची ग्रेड आढळते ती तुम्ही प्रति लिटर पाण्यासाठी 3 ते 4 ग्रॅम घेऊन चांगला गच्च स्प्रे द्या. चांगल्या पद्धतीने फुलकळीचं सेटिंग होणार आहे. त्याचबरोबर करपा असेल, डाउनी मिल्ड्यू असेल किंवा अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट याच्यावर चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही सिविक Z78 याची एक फवारणी करू शकता. ज्यावेळी तुम्हाला प्रामुख्याने लाल कोळी असेल किंवा थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही ॲबॅसिन मेरेवान याचा स्प्रे देऊ शकता किंवा एक्सपोनन्सासुद्धा किंवा ग्रासिया याचासुद्धा वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला अळीवर्गीय कीटक असतील किंवा थ्रिप्सवर चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळेल. किंवा डेलिकेट एकरी 180 मिली याचासुद्धा वापर करू शकता. त्याच्यासोबत इक्वेशन प्रो प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml घेऊन जरी स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. आता ह्या वातावरणामध्ये जास्त फवारणी घ्यायची गरज नाही किंवा जास्त अतिरिक्त कोणताही खर्च करण्याची गरज नाही. कमीत कमी एक 5-6 दिवसाच्या अंतराने तुम्ही रेग्युलर जर स्प्रे ठेवला तर चांगल्या पद्धतीने मालाची किपिंग क्वालिटी असेल, माल चांगल्या पद्धतीने सेटिंग होणार आहे, कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झालेला तुम्हाला हा पाहायला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय प्रामुख्याने ज्यावेळी आपलं फ्लॉवरिंग स्टार्ट होतं किंवा फुलकळी स्टार्ट होती त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने 8-24-24 या खताचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेटचा वापर करा. त्याच्यानंतर ज्यावेळी चांगल्या पद्धतीने पंजा सेट होणार आहे, पंजा चांगल्या पद्धतीने बाहेर पडणार आहे, त्यावेळी तुम्ही फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतांचा वापर करू शकता. मग 05234 असेल, 06020 असेल किंवा 4247 ICL company 04444 याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर पोटॅशियम सोनाईचा वापर करा. व एक 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं ज्यावेळी जास्त शेंडा चालत असेल त्यावेळी चिलेटेड किंवा ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम याचा वापर करा किंवा कॅल्शियम नायट्रेटचा वापर करा, की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने मालाची किपिंग क्वालिटी मिळणार आहे, चांगल्या पद्धतीने माल हा सेटिंग झालेला हा पाहायला मिळणार आहे. ज्यावेळी तुम्हाला दवबादळ पडत आहे त्यावेळी बॅक्टेरियल करप्यात जर समस्या जाणवत असेल तर त्यावेळी तुम्ही कोसाईड स्टेप्टो किंवा स्कोर कवच स्टेप्टो याचासुद्धा वापर करू शकता. चांगल्या पद्धतीने कंट्रोल हे मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.